नमस्कार, मी सुशांत. Skymet वेदर रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. नैऋत्य मोसमी पावसाने कोकण किनारपट्टीवर आणि विदर्भावर जोरदार पुनरागमन केलेले असून अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. गेल्या 24 तासात अलिबागमध्ये 173 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून हर्णे येथे देखील 150 मिलीमीटर, डहाणूमध्ये 127 मिलीमीटर आणि नागपूर येथे देखील 135 मिलीमीटर पावसाची नोंद केली गेलेली आहे. मुंबईमध्ये देखील या मोसमातील पहिल्यांदाच जोरदार पाऊस झालेला असून 163 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. पुढील 24 तासात महाराष्ट्रात अशाच प्रकारचे हवामान राहण्याची अपेक्षा आहे. महाराष्ट्राच्या उत्तर भागातील किनारपट्टीवर सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असून मुंबईसह ठाणे, डहाणू आणि रत्नागिरीमध्ये आणखी एकदा मुसळधार पावसाच्या काही सरी होण्याचा अंदाज आहे. ओडिशाहून विदर्भाकडे जाणाऱ्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे विदर्भासह मराठवाड्यातील काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, अकोला आणि अमरावती येथे मध्यम ते जोरदार तसेच मराठवाड्यातील जालना, नांदेड आणि हिंगोली येथे चांगला पाऊस अपेक्षित आहे. दरम्यान पुणे, अहमदनगर, नाशिक आणि मालेगाव तसेच मध्य महाराष्ट्रातील काही भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रातील उर्वरित भागात हलका पाऊस अपेक्षित आहे. लाईव्ह लाईटनिंग आणि त्यांची सद्यस्थिती तसेच संपूर्ण देशभरातील हवामान अंदाजाबद्दल अधिक माहितीसाठी skymetweather.comवर लॉग ऑन करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करू शकतात व आमच्या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रिप्शन पण घेऊ शकतात. धन्यवाद.